ओम शांती. एक जून एकोणावीसशे त्र्याहत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सर्व शक्तींचा स्टाॅक. बापदादा म्हणतात, स्वतःला विघ्नप्रूफ बनवल्यानेच दुसऱ्यांचेही विघ्न दूर करता येतील. स्वतःमध्ये जर मनात विघ्न असेल तर दुसऱ्यांना विघ्नप्रूफ बनवू शकणार नाही. आता अशी वेळ येईल की सगळीकडे आग लागेल. त्या आगीमधून वाचण्यासाठी काही मुख्य गोष्टींची आवश्यकता आहे. जसे कधी आग लागते तर आग वाचवण्यासाठी सगळ्यात पहिले पाण्याची गरज असते. जेव्हा विनाशाची आग चारही बाजूला लागेल त्यावेळेस श्रेष्ठ आत्म्यांचे पहिले कर्तव्य शांतीचे दान म्हणजेच शीतलतेचे जल द्यावे लागेल, दान करावे लागेल. पाणी टाकल्यानंतर पाणी टाकल्यानंतर पाहतात की ज्याला ज्याची गरज आहे ती ती आवश्यकता पूर्ण करतात. कोणाला आराम पाहिजे, कोणाला ठिकाणा पाहिजे, म्हणजे ज्याला ज्याची गरज आहे ती पूर्ण करतात. बापदादा विचारतात, मुलांना कोणत्या आवश्यकता पूर्ण कराव्या लागतील? त्यावेळेस प्रत्येकाला वेगवेगळ्या शक्तीची गरज असेल. कोणाला सहनशक्ती लागेल, कोणाला समेटण्याची शक्ती लागेल, कोणाला निर्णय करता येणार नाही, निर्णय करण्याची शक्ती लागेल, कोणाला स्वतःलाच पारखण्याची शक्तीची गरज पडेल आणि कोणाला मुक्तीच्या ठिकाणाची गरज भासेल. वेगवेगळ्या शक्तींची त्या आत्म्यांना गरज असेल. बापाच्या परिचयद्वारा एका सेकंदात अशांत आत्म्यांना शांत करण्याची शक्ती त्यावेळेस द्यावी लागेल, पण ती आतापासूनच जमा करावी लागेल, नाहीतर वेळेवर उपयोग करता येणार नाही.
जसे सहा महिन्यापासून एखाद्या वस्तूची आवश्यकता पडेल म्हणून जमा करून ठेवतात, त्याचप्रकारे पूर्ण विश्वातील आत्म्यांना शक्तीचे दान द्यावे लागेल. त्यासाठी स्वतःला आपल्या स्वतःला शक्तीने भरपूर करायचे आहे. इतकी शक्ती भरायची आहे की स्वतःलाही उपयोग करता येईल आणि दुसऱ्यांनाही शक्ती देता येईल. जर स्वतःजवळच शक्ती नसेल तर एखादी आत्मा वंचित राहून जाईल आणि याचं ओझं मुलांवरच येईल. ज्या आत्मा निमित्त आहेत त्यांनी चेक करायचे आहे स्टॉक किती जमा आहे. ज्यांच्याजवळ सर्व शक्तींचा स्टॉक जमा आहे त्यांनाच मुख्य म्हणता येईल. जसे स्टार्स दाखवतात, महारथींच्या प्रत्येक संकल्पात त्यांचं पहिले अटेन्शन असते. महारथींची चेक करण्याची रूपरेखा पण न्यारी असते. योगची शक्ती असल्यामुळे ऑटोमॅटिकच युक्तियुक्त संकल्प, बोल आणि कर्म असतील आणि नॅचरल सहज होऊन जाईल. सर्व शक्त्यांमध्ये कोणती शक्तीचा किती स्टॉक जमा आहे हे पण चेक करायचे आहे. जसे स्थूल स्टॉकला पाहून जमा करण्याची ड्युटी आणखी वाढवतात, तसेच ऑलराऊंडर बनून प्रत्येक गोष्टीची आवश्यकताप्रमाणे जमा करणे जरुरी आहे. यासाठी अमृतवेले उठून स्वतःला अटेन्शनच्या पट्ट्यावर चालवणे, त्यामुळे गाडी ठीक चालेल, खालीवर होणार नाही. साऱ्या विश्वाची जिम्मेवारी मुलांवर आहे, फक्त भारताची नाही. महारथींचे प्रत्येक कर्म महान असले पाहिजे.
बापदादा विचारतात, दिल तख्तनशीन कोण बनू शकते? जो दिलारामला दिल देतो आणि बाबांचं दिल घेतो. फक्त देणे नाही, ज्याला देणे आणि घेणे दोन्ही येते तोच दिल तख्तनशीन बनू शकतो. बाबांचं दिल कसं घेणार? जो पण त्यांच्या मनातला श्रेष्ठ संकल्प असेल त्या संकल्पाला पूर्ण करणे म्हणजे दिल घेणे, मन जिंकणे. बापाचे मन जिंकणे म्हणजेच विश्वकल्याणकारी बनणे आणि विश्वाला सर्व शक्तीचे दान देणे. ओम शांती.